नमस्ते. शेअर बाजार आणि म्युच्युअल फंड या दोन गोष्टी अनेकदा ऐकायला मिळतात, पण त्या नेमक्या काय आहेत आणि त्यात गुंतवणूक कशी करायची हे अनेकांना कळत नाही. तुमच्यासारख्या नवशिक्यांसाठी या दोन्ही संकल्पना सोप्या भाषेत समजून घेऊया. शेअर बाजार म्हणजे काय? शेअर बाजार, स्टॉक मार्केट म्हणजे एक असं व्यासपीठ जिथे विविध कंपन्यांचे शेअर्स, हिस्से विकले आणि खरेदी केले जातात. सोप्या भाषेत, तुम्ही एखाद्या कंपनीचा शेअर खरेदी करता तेव्हा तुम्ही त्या कंपनीच्या लहानशा भागाचे मालक बनता. उदाहरणार्थ, समजा रिलायन्स इंडस्ट्रीज ही एक खूप मोठी कंपनी आहे. जर तुम्ही त्या कंपनीचा एक शेअर खरेदी केला, तर तुम्ही रिलायन्सचे खूप छोटे भागीदार, शेअरहोल्डर बनता. कंपनीला फायदा झाला की तुमच्या शेअरचे मूल्य वाढते आणि तोटा झाल्यास मूल्य कमी होते. शेअर बाजार भारतात मुख्यत्वे दोन ठिकाणी आहे. एक, N S E, National Stock Exchange. दोन, B S E, Bombay Stock Exchange. प्रमुख निर्देशांक, indexes. Sensex Sensex Bombay Stock Exchange B S E वरील भारतातील सर्वात मोठ्या तीस कंपन्यांच्या कामगिरीचा हा निर्देशांक आहे. Nifty Nifty National Stock Exchange N S E वरील भारतातील सर्वात मोठ्या पन्नास कंपन्यांच्या कामगिरीचा हा निर्देशांक आहे. जेव्हा तुम्ही ऐकता की आज शेअर बाजार वाढला, तेव्हा या निर्देशांकांमध्ये वाढ झालेली असते. म्युच्युअल फंड म्हणजे काय? म्युच्युअल फंड म्युच्युअल फंड म्हणजे अनेक गुंतवणूकदारांनी एकत्र येऊन तयार केलेला एक निधी, फंड. म्युच्युअल फंडात तुम्ही थेट शेअर्स खरेदी करत नाही, तर तुम्ही तुमचा पैसा एका फंड मॅनेजरकडे देता. हा फंड मॅनेजर तुमच्या आणि इतर लोकांच्या पैशाचा वापर करून वेगवेगळ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये, बॉन्ड्समध्ये किंवा इतर साधनांमध्ये गुंतवणूक करतो. उदाहरणार्थ, समजा तुम्हाला वेगवेगळ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करायची आहे, पण तुम्हाला बाजाराचे ज्ञान नाही. अशा वेळी तुम्ही म्युच्युअल फंडात एक हजार रुपये गुंतवू शकता. हा एक हजार रुपये फंड मॅनेजर वेगवेगळ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये, बॉन्ड्समध्ये किंवा इतर साधनांमध्ये गुंतवतो, ज्यामुळे तुमची गुंतवणूक सुरक्षित राहते. म्युच्युअल फंडाचे मुख्य प्रकार. म्युच्युअल फंड अनेक प्रकारचे असतात. तुमच्या सोयीनुसार आणि जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार तुम्ही योग्य प्रकार निवडू शकता. एक, इक्विटी फंड. इक्विटी फंड्स हे फंड शेअर बाजारात म्हणजेच कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करतात. यांचा उद्देश चांगला परतावा मिळवणे असतो. Large cap fund. Large cap हे फंड मोठ्या कंपन्यांमध्ये, उदा. रिलायन्स, इन्फोसिस, गुंतवणूक करतात. यांची जोखीम कमी असते. Mid cap fund. Mid cap हे फंड मध्यम आकाराच्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतात. यात जोखीम थोडी जास्त असते, पण परतावा मिळण्याची शक्यताही जास्त असते. Small cap fund. Small cap हे फंड छोट्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतात. यात जोखीम खूप जास्त असते, पण चांगला परतावा मिळू शकतो. सेक्टर फंड हे फंड फक्त एका विशिष्ट क्षेत्रात, उदा. I T, pharma, गुंतवणूक करतात. यात जोखीम जास्त असते. दोन, डेट फंड. डेट फंड्स हे फंड सरकारी रोखे, बॉन्ड्स आणि इतर निश्चित उत्पन्न देणाऱ्या साधनांमध्ये गुंतवणूक करतात. उद्देश: या फंडात जोखीम खूप कमी असते. हे फंड कमी पण स्थिर परतावा देतात. कोण गुंतवणूक करू शकतो? ज्यांना कमी जोखीम घेऊन गुंतवणूक करायची आहे, त्यांच्यासाठी हे उत्तम आहेत.
तीन. हायब्रिड फंड हायब्रिड फंड्स या फंडांमध्ये इक्विटी, शेअर्स आणि डेट, रोखे या दोन्हीमध्ये गुंतवणूक केली जाते. उद्देश: यामुळे जोखीम आणि परतावा यांच्यात संतुलन राखता येते. हे फंड मध्यम जोखीम असलेल्या गुंतवणूकदारांसाठी योग्य आहेत. गुंतवणूक कशी सुरू करावी? तुमच्यासाठी म्युच्युअल फंडात गुंतवणूक करणे हा एक चांगला पर्याय आहे. तुम्ही दोन प्रकारे गुंतवणूक करू शकता. एक. S I P, systematic investment plan. या पद्धतीत तुम्ही दर महिन्याला एक निश्चित रक्कम, उदा. पाचशे रुपये किंवा एक हजार रुपये गुंतवणूक करता. हा एक शिस्तबद्ध आणि सोपा मार्ग आहे. यामुळे बाजारातील चढ उतारांचा तुमच्या गुंतवणुकीवर फारसा परिणाम होत नाही. दोन. लमसम. या पद्धतीत तुम्ही एकदाच एक मोठी रक्कम, उदा. दहा हजार रुपये किंवा पन्नास हजार रुपये गुंतवणूक करता. तुम्ही एखाद्या ब्रोकरेज ॲप, उदा. झिरोधा, ग्रो किंवा थेट म्युच्युअल फंडाच्या वेबसाईटवरून गुंतवणूक करू शकता. पण गुंतवणूक करण्याआधी तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला जरूर घ्या. या माहितीमुळे तुम्हाला शेअर बाजार आणि म्युच्युअल फंड याबद्दलची प्राथमिक माहिती मिळाली असेल अशी आशा आहे. तुम्हाला आणखी काही प्रश्न असल्यास नक्की विचारू शकता.